शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत फुलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 5 ऑगस्ट 2025, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज मार्केटमध्ये आवक थोडीशी कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर भाजीपाल्यांच्या दरामध्ये देखील आपल्याला थोडाफार बदल झालेला पाहायला मिळतो. तर टोमॅटोची आवक मार्केटमध्ये थोडीशी कमी पाहायला मिळते, त्यामुळे दिवसेंदिवस आपल्याला दरामध्ये देखील आपल्याला वाढ होताना पाहायला मिळते. इतरही काही पालेभाज्यांच्या दर जे आहे ते कमी जास्त झालेले पाहायला मिळतात. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोज पाहायला मिळतील. सुटपांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात सुटपांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये देखील आपल्याला दरामध्ये घसरण पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते साधारणतः 7 ते 8 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये घसरण आपल्याला सुटपांसाठी पाहायला मिळते. गावरान सीताफळाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतोय. तर मार्केटमध्ये गावरान सीताफळाची आवक जी आहे ते कमी झाल्यामुळे दर जे आहे ते बरेच दिवसापासून चांगले पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये हलके मालासाठी साधारणतः 25 ते 30 रुपयापासून देखील सीताफळाचे दर पाहायला मिळतात. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 25 ते 27 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला पपईसाठी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पपईचे दर जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळतात. खरबूजची क्वालिटी पाहू शकता. तर हिरव्या खरबूजसाठी साधारणतः 20 तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत खरबूजचे दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील खरबूजसाठी दर पाहायला मिळतो. पेरूची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तायवान तसेच VNR पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील पेरूसाठी दर पाहायला मिळतात. तर आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये हलक्या मालासाठी 18 ते 20 रुपयापासून देखील ड्रॅगन फ्रूटचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढल्यामुळे दर जे ते कमी झालेले पाहायला मिळतात. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. तर हलके माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडसाठी दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ कलिंगडसाठी पाहायला मिळते. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे ते 330 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. एकत्र दुसऱ्या वक्कलसाठी दर आपल्याला 330 रुपयाच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळतात. तर मिडियम तसेच हलक्या क्वालिटीमध्ये 65 ते 70 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 330 रुपयापर्यंत उच्चांकी दर डाळिंबसाठी पाहायला मिळतात. लिंबाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबासाठी 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलक्या मालासाठी 6 ते 7 रुपयापासून देखील लिंबांचे दर पाहायला मिळतात. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर टोमॅटोसाठी पाहायला होते. तर लहान साईजमध्ये हलक्या मालासाठी 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोसाठी दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार टोमॅटोच्या दरामध्ये आपल्याला दिवसेंदिवस वाढ होताना पाहायला मिळते. मार्केटमध्ये आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला सुधारणा पाहायला मिळते. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 ते 42 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 20 ते 25 रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक देखील मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर 40 ते 42 रुपयापर्यंत उच्चांकी दर भेंडीसाठी पाहायला होते. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 25 ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला होते. वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 30 ते 35 रुपयापासून देखील वालगावडीचे दर पाहायला होतात. फाफडाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 45 तर हलक्या मालासाठी 35 रुपयापासून देखील फाफडासाठी दर पाहायला होतो. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 तर हलक्या मालासाठी 18 ते 20 रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 70 ते 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर वाटाण्यासाठी पाहायला होता. हलक्या मालासाठी 60 ते 65 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 60 ते 65 रुपयापर्यंत भुईमुग शेंगासाठी दर पाहायला होता. हलके माल जे ते 50 ते 55 रुपयापासून देखील भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात. रताळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये रताळ्यांसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 18 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकतो, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये रताळ्यांची आवक पाहायला होते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये रताळ्यांचे दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. बीटाची क्वालिटी चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 15 ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 10 रुपयापासून देखील बिटासाठी दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीसाठी दर पाहायला मिळतो. काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः 16 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. आवक वाढल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. हिरव्या तसेच पांढऱ्या काकडीसाठी 16 तर हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हिरव्या चायना काकडीची आवक कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः 18 ते 20 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 35 रुपयापर्यंत पावट्यासाठी दर पाहायला मिळतात. हलक्या माल जे आहे ते 22 ते 25 रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळतात. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये राजमासाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील राजमासाठी दर पाहायला मिळतोय. आवक मार्केटमध्ये वाढल्यामुळे दर जे आहे ते कमी पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील वांग्यांसाठी दर पाहायला मिळतात. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः दर जे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 20 ते 22 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीच्या शेंगासाठी साधारणतः दर जे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 18 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 6 रुपयापासून देखील आपल्याला डांगरसाठी दर पाहायला मिळतोय. पुणेरगावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 30 ते 35 रुपयापासून देखील पुणेरगावसाठी दर पाहायला मिळतात. जळगावची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 25 तर हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहेत ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील भारताच्या वांग्याचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला मिळते. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 6 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कवळ्या आल्यासाठी साधारणतः दर जे ते 10 ते 12 रुपयापर्यंत आपल्याला कवळ्या आल्याचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या तयार झालेल्या आल्यासाठी साधारणतः फळे आल्यासाठी साधारणतः दर जे ते 10 ते 12 रुपयापर्यंत आल्यासाठी दर पाहायला होते. तर मीडियम क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 25 ते 30 रुपयापर्यंत देखील आपल्याला या आल्यासाठी दर पाहायला होतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला होते. तर आल्याची मागणी आपल्याला मार्केटमध्ये बऱ्यापैकी असल्यामुळे दर जे आहे ते बऱ्याच दिवसापासून टिकून असलेले पाहायला मिळतात. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पालकचे दर जे आहे ते 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 2 ते 3 रुपयापासून देखील पालकचे दर पाहायला होतात. आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते. कोथमीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात कोथिंबीरची आवक झाल्यामुळे दरामध्ये देखील आज पुन्हा एकदा घसरण झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः गावरान कोथिंबीरसाठी 6 ते 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर विलायती कोथिंबीरसाठी 3 ते 4 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये वाढल्यामुळे दरामध्ये पुन्हा एकदा घसरण कोथिंबीरसाठी आज पाहायला मिळते. मेथीची आवक मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते, त्यामुळे दरामध्ये आज वाढ झालेली पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 6 ते 7 रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला मिळतोय. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः दर जे ते 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या मालासाठी 3 रुपयापासून देखील शेपूसाठी दर पाहायला मिळतोय. ज्वाला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 ते 55 रुपयापर्यंत ज्वाला मिरचीसाठी दर पाहायला होते. हलके माल जे ते 20 ते 25 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. हिरव्या मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील हिरव्या मिरचीसाठी दर पाहायला होतात. आज मार्केटमध्ये आग्रा बटाट्यांसाठी साधारणतः 35 ते 37 गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर बटाट्यांच्या दरामध्ये देखील आपल्याला मोठी घसरण पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी साधारणतः 14 ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढल्यामुळे दर जे आहे ते कमी पाहायला मिळतात. त्याचबरोबर मागणी देखील कमी असलेली पाहायला मिळते. याचा देखील आपल्याला परिणाम बटाट्यांच्या दरावरती आज पाहायला मिळतोय. कांद्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मार्केटमध्ये कांद्याची आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः एका दुसऱ्या वक्कलसाठी 15 ते 16 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर सरासरी कांद्याचे <clears throat> मार्केटमध्ये पाहिले तर 12 ते 14 रुपयापर्यंत आपल्याला मोठ्या प्रमाणावरती कांद्याची विक्री होताना पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये चिंगळी कांद्यासाठी साधारणतः 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला चिंगळी कांद्याचे दर पाहायला मिळते. हलक्या मालाची देखील मोठ्या प्रमाणावरती आवक मार्केटमध्ये पाहायला मिळते.
तर चांगल्या क्वालिटीमध्ये 15 ते 16 रुपयापर्यंत एका दुसऱ्या बुकरसाठी मोठ्या साईजमध्ये कांद्याचे दर पाहायला होतात. झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये लाल झेंडूसाठी 30 ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते, तर पिवळ्या झेंडूसाठी 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. आवक पिवळ्या झेंडूची कमी असल्यामुळे दर जे आहे ते आपल्याला 40 रुपयापर्यंत पाहायला होतो. हलक्या मालासाठी 20 ते 22 रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला होतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते 80 ते 85 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 50 रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीसाठी दर पाहायला होतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 90 ते 95 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलके माल जे ते 50 ते 55 रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटी चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 45 ते 50 रुपयापासून देखील गुलछडीसाठी दर पाहायला मिळतात. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डच गुलाबसाठी साधारणतः दर जे ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर लाल तसेच कलर गुलाबचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. जिप्सफुलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जिप्सफुलासाठी साधारणतः दर जे ते 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलके मालासाठी 60 ते 65 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 तर हलक्या मालासाठी 10 ते 15 रुपयापासून देखील गुलछडी स्टिकसाठी दर पाहायला होते. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 50 तर हलक्या मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील दर पाहायला होतो.